नमस्कार शेतकरी मित्रांनो, Rupali Suryawanshi या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. कोल्हापूर येथे कांद्याला भाव मिळाला आहे 500 ते 1700, सरासरी 1000 रुपये. अकोला 500 ते 1200, सरासरी 900 रुपये. चंद्रपूर गंजवड 1200 ते 1500, सरासरी 1300 रुपये. मुंबई 700 ते 1400, सरासरी 1050 रुपये. जुन्नर नारायणगाव 1300 ते 1400, सरासरी 1000 रुपये. जुन्नर आळेफाटा 900 ते 1530, सरासरी 1250 रुपये. लासलगाव निफाड 700 ते 1425, सरासरी 1175 रुपये. कळवण 300 ते 1530, सरासरी 1001 रुपये. पिंपळगाव बसवंत 400 ते 2102, सरासरी 1150 रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजार भाव.